जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग दोनशे सव्वीस. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. पूर्वीच्या काळी सर्वच लोक कळपाकळपाने राहत होते. त्यांचे नातलग, सगळे संबंधी, पाहुणे रावळे हे एक एक करून एकत्र येत असत आणि समूहाने राहत असत. आमची आजी मला नेहमी या गोष्टी सांगत असे. लहानपणापासूनच मला आईचा लळा फार, आईने आजीने मला फार सांभाळले आणि देवाधर्माच्या बऱ्याचशा बाहेरच्या गोष्टी सांगत असे. फार जुन्या आठवणी त्या सांगायच्या म्हटल्या तर फारच मोठमोठ्या आठवणी त्या डायरीमध्ये मी नमूद केलेल्या आहेत. त्यावेळेस म्हणजेच आजी सांगायची, मी शाळेतून घरी आलो की मग संध्याकाळच्या वेळेस राष्ट्र सेवादलाची शाखा भरवल्यानंतर मुलांना थोडाफार शिकवल्या, शाखा संपली की आजीपाशी येऊन बसायचो आणि मग आजी थोडेफार जुन्या गोष्टींना सुरुवात करायची. त्यावेळेस शिर्डी, पुणतांबा, पिंपळवाडी, साहुळीरवाडी, शिंगवे, नपावाडी, लक्ष्मीवाडी, श्यामवाडी, कोपरगाव अशी बरेचशी गावं त्या ठिकाणी चारी बाजूने होती. आणि त्यावेळेस सप्ताही भरला जायचा आणि त्या सप्ताहाच्या कारणाने सर्वच लोक एकत्रित येत असत, सर्व मिळून मिसळून राहत असत. देवाच्या धर्माच्या कीर्तने भजने त्यावेळेस चालायची. आजी सांगायची, गुरु मानल्या जायचं कोणी गुरुभाऊ करायचं, कोणी एखाद्या बाबा, महात्मे, संत, थोर पुरुष यांनाही गुरु केलं जायचं. आणि मग तेच गुरुचे चरण धरून त्यांचे नामस्मरण नित्यनियमाने करत असत. गुरुची स्तुती करणं, गुरुला बोलवणं, त्यांच्या हातून पूजा वगैरे करणं, करून घेणं आणि प्रवचने, कीर्तने हे गुरुच्या सानिध्यातून केली जायची. तसेच कोणी गुरुभाऊही करत असत, त्या आजी त्या गोष्टीमध्ये प्रामुख्याने सांगत असत, ज्याला भाऊ नाही किंवा ज्याला बहीण नाही, मग अशी व्यक्ती तो गुरुभाऊ किंवा गुरुबहीण कर करायचा आणि त्यातूनच एक नवं गोत गणगोत निर्माण व्हायचं. त्या गणगोतात आणखी वाढ होऊन समूह वाढला जायचा, संख्या वाढली जायची आणि लोक समूहाने एकत्रित येऊन कार्यक्रम, कुठला कार्यक्रम असो किंवा काही असो, ते सर्व प्रामुख्याने एकत्र जमायचे. कळपाकळपाने राहणे, एकत्र राहणे, एकीने राहणे हे थोर एका महात्म्याने शिकवले होते, सांगितले होते. तुम्ही एक कळपाने राहा, एकत्रित राहा, म्हणजे तुम्हाला काही होणार नाही, असेच थोर महात्म्याने सांगितले होते. अशी आजी मग आम्हाला सांगायची आणि नंतर हळूहळू मलाही ते कळू लागले होते. लोकमान्य टिळक, ज्योतिबा फुले.